नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय दुर्गा माता. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या दसऱ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण एका अशा सणाबद्दल बोलणार आहोत ज्याची ओळख आहे विजयाचा सण, तो म्हणजे विजयादशमी किंवा दसरा. दसरा म्हटलं की आपल्याला मनात लगेच रावण दहन, गोडधोड खाणं, पाटापाणी करणं, एकमेकांना भेटणं असं येतं. पण या सणामध्ये काही प्रथा अशा आहेत ज्या महारा महाराष्ट्रात खूप विशेषतः पाळल्या जातात. त्यातल्या दोन प्रथा आज आपण बघणार आहोत. त्यातली पहिल्या पहिली प्रथा अशी आहे की शमीपूजन. आता शमीपूजन काय आहे आणि दुसरी प्रथा म्हणजे आपट्याचं पान सोनं म्हणून देण्याची कथा. तर या प्रथांमागे केवळ श्रद्धा नाही, तर त्यामध्ये दडलेला इतिहास, पुराण, धार्मिक गूढ आणि वैज्ञानिक कारण आणि सामाजिक संदेश. आज आपण हे सगळं थोडं थोडक्यात नव्हे तर सविस्तर जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात करूया आपण शमीपूजनपासून. तर आता शमीपूजन हे काय आहे? तर शमीपूजन हे महाराष्ट्रातील सगळ्यात खास परंपरा मानली जाते, कारण शमी वृक्षाचं महत्त्व. शमी वृक्षाला संस्कृतमध्ये समी म्हणतात. याचा अर्थ आहे ज्याने सर्व पाप नष्ट होतात. भारतीय संस्कृतीत या झाडाला पवित्र स्थान दिलं गेलेलं आहे. आता रामायणातील सं संदर्भ काय आहे शमीपूजनाचा? तर श्रीरामाने रावणाशी युद्धाला जाण्यापूर्वी शमी वृक्षाची पूजा केली होती, कारण शमी वृक्षाला विजयाचं प्रतीक मानलं जातं आणि त्या दिवसापासून दसऱ्याच्या दिवशी शमीपूजन करण्याची परंपरा सुरू झालेली आहे. आता शिवाजी महाराजांचा काळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शस्त्रपूजनासोबत शमीपूजनालाही विशेष महत्त्व होतं. युद्धाला निघताना सैन्य शमी वृक्षाचं पूजन करून निघायचं, कारण शमी शमी म्हणजेच विजयाचं प्रतीक आहे, धैर्याचं आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. म्हणूनच शमीचं पूजन आजही आपण करत आलेलो आहोत. आता शेतकऱ्यांसाठी शमीचं वृक्ष काय आहे? तर ग्रामीण भागात आजही शेतकरी शमीपूजन करतात. नवीन पिकांचं रक्षण, शेतात समृद्धी आणि चांगलं उत्पादन मिळावं म्हणून शमी वृक्षाला नतमस्तक होतात. आता याचा वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे? तर शमीच्या पानामध्ये औषधी गुण आहेत. वातविकार, त्वचा रोग, पचनांच्या त्रासांवर उपयोग होतो आणि दसऱ्याचा काळ म्हणजे ऋतू बदलण्याचा काळ असतो आणि अशा वेळी शरीराचं रक्षण करण्यासाठी ही परंपरा खूप उपयोगी ठरते. आता याचा सामाजिक अर्थ काय आहे? तर शमीपूजन म्हणजेच विजयाचं स्मरण आहे. एकत्र येण्याची संधी आणि आपली माती, आपली संस्कृती याचा अभिमान व्यक्त करण्याची वेळ आहे. आणि त्यामुळेच म्हणूनच शमीपूजन ही प्रथा केवळ धार्मिक नसून आपल्या जीवनशैलीशी, आपल्या आरोग्याशी, आपल्या शेतीशी आणि आपल्या संस्कृतीशी जोडली गेलेली आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये शमीपूजन ही खूप प्रसिद्ध परंपरा आहे.
आता दोन दुसरी परंपरा आहे ती म्हणजे आपट्याची पानं. आता आपट्याची पानं जी आहेत ती सोनं म्हणून का दिली जातात, आजही दिली जातात, तर त्यामागची काही कथा आहेत ज्या मी तुम्हाला सांगते. लहानपणापासून पाहिलेली प्रथा. आपण सगळेच लहानपणापासून दसऱ्याला मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आपट्याची पानं देतो आणि म्हणतो सोनं घ्या सोन्यासारखं राहावा, सोनं द्या सोन्यासारखं घ्या. पण या प्रथेमागे खरी गोष्ट काय आहे तर पुराण काळातील राजा रघुची कथा. रघुवंशी राजा रघु खूप दानशूर होता. एकदा दान करताना त्याच्याकडे संपत्ती कमी पडली, तेव्हा त्याने लोकांना आपट्याची पानं सोनं म्हणून दान केलेली होती आणि जाहीर केलेलं होतं की ही पानं म्हणजे सोन्यासमान आहेत. आणि तेव्हापासूनच दसऱ्याला आपट्याची पानं सोनं म्हणून देण्याची प्रथा सुरू झालेली आहे. आता पांडवाची गोष्ट. महाभारतात पांडवांनी वनवासाला जाण्यापूर्वी आपट्याच्या झाडाखाली सोनं लपवलं होतं. त्या आठवणीपोटी आपट्याची पानं सोनं मानली जातात असं लोककथांमध्ये म्हटलं जातं. लक्ष्मीचं प्रतीक. आपट्याचं झाड म्हणजे देवी लक्ष्मीचं ते प्रतीक आहे आणि म्हणूनच पानं देताना आपण एकमेकांना संपत्ती, ऐश्वर आणि सुखसमृद्धीच्या शुभेच्छा देत असतो. ह्याचं वैज्ञानिक कारण काय आहे बरं? तर आपट्याच्या पानामध्ये औषधी गुणधर्म आहेत. ते त्वचेसाठी, पचनासाठी आणि शरीराच्या रोगप्रतिकारासाठी, शक्तीसाठी उपयुक्त आहेत. म्हणजे आपल्या पूर्वजांनी श्रद्धा आणि विज्ञान याची सांगड घातलेली आहे. आता ह्याचा सामाजिक अर्थ काय आहे तर आपट्याची पानं देणं म्हणजे केवळ सोनं वाटणं नव्हे तर नात्यांचं सोनं जपणं. लोक भेटतात, एकमेकांना शुभेच्छा देतात आणि समाजात ऐक्य वाढतं. म्हणूनच आपण आजही आपट्याची पानं देत आलेलो आहोत. त्यामुळे आपट्याची पानं सोनं म्हणून देणं ही प्रथा आरोग्य, श्रद्धा, समृद्धी आणि सामाजिक ऐक्य यांचा संगम आहे. मैत्रिणींनो, मित्रांनो, आपण पाहिलं की आपल्या महाराष्ट्रात दसऱ्याला पाळल्या जाणाऱ्या या दोन प्रथा किती अर्थपूर्ण आहेत, याच्यामागे किती मोठा अर्थ आहे. तर शमीपूजन आपल्याला विजय, धैर्य, समृद्धी आणि संस्कृतीची आठवण करून देतो. तर आपट्याची पानं सोनं म्हणून देणं म्हणजे समृद्धी, आरोग्य आणि नात्याचं सोनं जपणं हे आहे. दसरा म्हणजे खरं तर चांगल्यांचा वाईटावर विजय, आरोग्याचं आणि नात्याचं सोनं जपणं आणि जीवन सोन्यासारखं उजळण्याची सुरुवात असते. म्हणूनच या दसऱ्याला जेव्हा तुम्ही शमीपूजन कराल किंवा आपट्याची पानं द्याल तेव्हा फक्त प्रथा म्हणून नका करू, तर मनापासून शुभेच्छा द्या. तुमचं जीवन खरंच सोन्यासारखं उजळत राहो, सुखसमृद्धी, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण हो, हीच इच्छा व्यक्त करते. याच संदेशासह आज आपण ही माहितीच इथे थांबवू. धन्यवाद आणि सर्वांना विजयादशमीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. आणि हां, जाता जाता लाईक आणि शेअर नक्की करा. हां, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय दुर्गा माता.